नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण इथून मागे या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहे कायद्याच्या रिलेटेड, अगदी सोप्या भाषेत, सामान्य भाषेत. पती पत्नीमधले वाद असतील, आरोपींचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, कॉल रेकॉर्डिंग लिगल कसं कोर्टात सादर करावे याबद्दलचे व्हिडिओज असतील, असे बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आणि अगदी सामान्य, सोप्या, सामान्य लोकांना कळतील अशा भाषेत आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही व्हिडिओज जर पाहिले नसतील, आपल्या नातेवाईकांना जर त्याची गरज असेल तर त्यांना शेअर करा व पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या, सिम्पल लँग्वेजमध्ये आणि सामान्य भाषेमध्ये आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की सासरी पत्नीचा जर छळ होत असेल तर त्याला पती किती जबाबदार आहे, किंवा मग जर एखाद्या स्त्रीला सासरी तिच्या सासरच्यांकडून किंवा मग पतीकडून जर छळ होत असेल किंवा मग कुठल्याही relatives कडून, नातेवाईकांकडून जर छळ होत असेल तर त्याला पती किती जबाबदार आहे, तर हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पत्नीला सासरीत झालेल्या त्रासाबद्दल पती हा प्राथमिक स्वरूपात जबाबदार असतो. अशा प्रकरणात हा त्रास नातेवाईकांकडून जरी झालेला असला तरीही पतीचीही त्याची जबाबदारी असते असं कोर्टाने बऱ्याच केसेसमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे हुंडा मागण्यासाठी अत्याचार केल्याच्या एका प्रकरणात पतीने केलेला जामीन अर्ज सुप्रीम कोर्टाने 2020मध्ये एका प्रकरणात फेटाळून लावला होता की जर पत्नीला बाकी relatives कडून जरी त्रास होत असेल तरीही त्यामध्ये पती हा प्राथमिक स्वरूपात जबाबदार असतो. अशा प्रकरणात जरी नातेवाईकांकडून जरी त्रास झालेला असेल तरी पतीही त्यामध्ये तितकाच जबाबदार असतो, कारण का त्याची ती जबाबदारी असते, त्यामुळे पतीही त्यामध्ये जबाबदार असतो. टाइम्स ऑफ इंडियामधील एका बातमीनुसार या प्रकरणात एका पत्नीने आपला पती, सासू आणि सासरे यांच्याविरुद्ध हुंड्याच्या मागणीसाठी मारहाणीचा आरोप केला होता. या संदर्भात तक्रार पंजाबहून लुधियाना जिल्ह्यात जून 2020मध्ये दाखल करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये पती आणि सासऱ्याने क्रिकेटच्या बॅटने जबर मारहाण केली, तोंडावर उशी दाबून श्वास बंद रोखण्याचा प्रयत्न केला. मारहाणीनंतर त्यांनी त्यांना रस्त्यावर फेकून, त्या स्त्रीला रस्त्यावर फेकून दिलं. त्यानंतर वडील आणि भावाने आपल्याला तिथून आणलं असं त्या महिलेने त्या तक्रारीमध्ये म्हटलेलं होतं. महिलेची वैद्यकीय चाचणी तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी जखमा असल्याचं त्या केसेसमध्ये निदर्शनास आलेलं होतं. यामध्ये एक मोठ्या वस्तूचा वापर झाल्याचंही अहवालात म्हटलेलं होतं. या प्रकरणात पत्नीने बॅटीने मारहाण मी नव्हे, पतीने असं कोर्टाला सांगितलं की या प्रकरणामध्ये मी पत्नीला मारहाण केलेली नाही, तर माझ्या बॅटीने मारलेलं मी नाही तिला, तर माझ्या वडिलांनी तिला बॅटीने मारलं होतं, असं सांगत पतीने जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. पण तत्कालीन सरन्यायाधीश शरद बोबडे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने यासाठी पतीही जबाबदार असल्याचं म्हटलेलं आहे. या केसमध्ये पत्नीला मारहाण करण्यासाठी बॅटीचा वापर तुम्ही केला किंवा तुमच्या वडिलांनी, हे या ठिकाणी महत्त्वाचं नाही. जर एखाद्या महिलेला तिच्या सासरी त्रास होतो तर त्याची प्राथमिक जबाबदारी ही तिच्या पतीचीच असते, असं सांगत कोर्टाने पतीचा जामीन अर्ज फेटाळून लावला. त्या केसमध्ये जामीन अर्ज फेटाळून लावला. सासरी होणाऱ्या महिलेच्या छळाबाबत पती प्राथमिक जबाबदार असतो असं सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पण हे वक्तव्य सध्याच्या तरतुदीत आहे, त्यामुळे फक्त संबंधित प्रकरणापुरतंच ते वक्तव्य होतं की अशा प्रकरणामध्ये अशाच प्रकारचा पायंडा पडेल हे पाहणं त्यात महत्त्वाचं ठरणार आहे. कलम 304 बी अन्वये पतीची जबाबदारी कोणकोणती आहे? तर दिलेल्या हायकोर्टाच्या कार्यरत असलेल्या वकील ॲडव्होकेट सोनाली कडवासर सांगतात, लग्नानंतर पत्नीला सांभाळण्याची जबाबदारी ही पतीची असते असं निश्चितच करण्यात आलेलं आहे. पण पत्नीवर अत्याचार होत असेल तर त्यासाठी पती किती जबाबदार आहे हे पाहण्यासाठी तो गुन्हा कोणत्या स्वरूपाचा आहे हे पाहावं लागेल, कोणतं कलम लावलं आहे आणि यात सिद्ध काय झालं आहे, या बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यात. हे समजावून सांगताना सोनाली कडवासर भारतीय दंडविधान कलम 304 ब या कलमांचा उदाहरण देतात की 304 ब अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल केला जातो. या कायद्यानुसार लग्नानंतर 7 वर्षाच्या आत महिलेचा मृत्यू झाल्यास त्याच्यामागे अनैसर्गिक कारण असल्याचं, तसंच मृत्यूपूर्वी तिच्या हुंड्यासाठी छळ झालेला असल्याचं मृत्यू हुंडाबळी मानला जाईल. त्याच्यानंतर कलम 304 ब अंतर्गत दाखल गुन्ह्यामध्ये तक्रारीत नाव लिहिलेला असो किंवा नसो, घरात राहणाऱ्या व्यक्तीचं नाव आपोआप त्यामध्ये नोंदवलं जातं. यासाठी पतीलाही जबाबदार मानलं गेलं आहे. त्यामुळे त्याने तो छळ केलेला असेल किंवा नसेल तरीही त्याचं नाव त्यामध्ये घेतलं जातं. पण मृत पत्नीच्या कुटुंबीय आपल्या तक्रारीत सासरच्या लोकांवर आरोप लावतात, पण पतीवर त्यांनी आरोप केलेला नाही, अशा स्थितीत पतीला गुन्ह्यासाठी जबाबदार मानलं जात नाही. या कलमाअंतर्गत लग्नानंतर पत्नीच्या सुरक्षिततेची सगळी जबाबदारी पतीकडेच देण्यात आलेली आहे. पुरावा अधिनियम 113 ब मध्येही अशीच व्याख्या करण्यात आलेली आहे. यामध्ये पती आणि त्याच्या कुटुंबियांनी स्वतःला निर्दोष सिद्ध करणं गरजेचं असतं. पण भारतीय न्यायदंड संहिता कलम 498 अ याची व्याख्या अंतर्गत याची व्याख्या करण्यात आलेली आहे. 1986मध्ये हुंडा कायद्यापासून संरक्षण करण्यासाठी कलम 498 अ या कलमाची तरतूद करण्यात आली. हुंड्याच्या मागणीसाठी शारीरिक किंवा मानसिक अशा कोणत्याही पद्धतीने महिलेचा छळ केल्यास या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येतो. तर घरगुती हिंसाचार कायदा काय सांगतो? तर महिलांसोबत होणाऱ्या घरगुती हिंसाचाराशी संबंधित एक कायदा आहे. हा कायदा 2005मध्ये बनवण्यात आलेला आहे आणि यामध्ये शारीरिक असेल, भावनिक असेल, मानसिक असेल, हिंसाचाराविरुद्ध कठोर कायदे करण्यात आलेले आहेत. या तक्रारीत फक्त महिलाच करू शकते. तर हा कायदा 304 ब पेक्षा वेगळा आहे. एखाद्या घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात पत्नी पतीला वगळून इतर सदस्यांचा छळाचा आरोप लावते. अशा वेळी पती हा त्या प्रकरणात कोणत्याच बाजूने नसतो. पण यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पतीने पत्नीचा शारीरिकरित्या छळ केला नाही, पण त्याला जबाबदार याबाबत माहिती होती, तर अशा वेळी पतीसुद्धा मानसिक व भावनिक छळाचा गुन्हा त्याच्यावरही दाखल होऊ शकतो. घरगुती हिंसाचाराबाबतची ह्या प्रकरणात एकाच घराच्या छताखाली झाला आहे किंवा नाही हे सर्वप्रथम पाहिलं जातं. पती पत्नी असू, सासू सासरे हे एकाच घरात राहत असतील तर त्याला घरगुती हिंसाचाराचं प्रकरण म्हणता येत नाही. एकाच घरात राहत नसतील आणि जर त्याच्यावर छळ होत असेल तर घरगुती हिंसाचार याला म्हणत नाहीत. आणि घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणात संबंध असल्याशिवाय तुम्ही या कायद्याअंतर्गत येत नाही. त्यामुळं पण 498 अ मध्ये असं नाही. यामध्ये तुम्ही सोबत असाल किंवा नाही, पण पीडित मुलीने तुमचं नाव घेतलं तर त्या सगळ्या खटल्यांवर ते सगळे खटले चालवले जातात. तर सुप्रीम कोर्टाचं एक वक्तव्य आहे की सुप्रीम कोर्टाच्या ज्या वक्तव्यावर चर्चा केली जात आहे त्याचा उल्लेख निकालात नाही. त्यामुळे अशा प्रकरणाचं वक्तव्य करण्यात आलं असले तरीही ते फक्त या प्रकरणातच लागू होईल. अनेक वेळा कोर्ट प्रत्येक खटल्यांदरम्यान वेगवेगळ्या प्रकरणाची वक्तव्य देत असतात, पण वक्तव्याचा एखादा व्यापक परिणाम होणार असेल तर त्याचे फायदे तोटे दोन्हीही असतात. त्यामुळे जर सासरी महिलेच्या झालेल्या छळाच्या प्राथमिक जबाबदारी प्रत्येक प्रकरणात पतीच आहे असं मानलं तर त्यामुळे समस्या निर्माण होऊ शकते. पत्नीने फक्त कुटुंबियावर आरोप लावला तरी पतीलाही त्यामध्ये ओढलं जाईल. पत्नी स्वतःलाही वाचू शकणार नाही, कारण पत्नीच्या सुरक्षिततेची पहिली जबाबदारी पतीची असते, म्हणून त्याला दोष दिला जाईल. तर याचा उपयोग म्हणजे पतीचा छळ हे पत्नीला सिद्ध करण्याची गरज उरणार नाही. कोणत्याही प्रकारची संपूर्ण जबाबदारी ही पतीचीच असेल. अनेक प्रकरणात पती याबाबत आपल्याला माहिती नसल्याचं सांगतात. पती आणि पत्नी दोघांचीही गोष्ट सिद्ध करावी लागते. यातच जास्त वेळ आपला निघून जातो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं, जर पत्नीला जर मानसिक छळ होत असेल किंवा मग मारहाण होत असेल किंवा जर घरात त्रास दिला जात असेल, पत्नीला जर छळ होत असेल तर पती किती जबाबदार आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.